भिवंडी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचार दौऱ्यासंदर्भात महाविकास आघाडी शहापूर तालुक्याच्या वतीने शुभमंगल कार्यालय आसनगाव येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्यासह महाविकास आघाडीच्या उपस्थित नेत्यांनी सविस्तर भूमिका मांडत पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत संवाद साधला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते शंकर खाडे, विद्याताई वेखंडे, आबा अधिकारी, मनोज विशे, बाळा धानके, संजय निमसे, मिलिंद देशमुख, रवी पाटील, रवींद्र लकडे, गजानन शेलवले, मनीष दोंदे, दीपक लकडे, अंकुश सातपुते, प्रकाश फरडे, अंकुश भोईर, रवी खाडे आदी उपस्थित होते.
लोकसभेसंदर्भात आज अ, पत्रकार परिषद घेण्यात आली अ, महाविकास अ, आघाडीच्या वतीने, काय सांगाल?
हो, महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी झाल्यानंतर आज पहिलीच पत्रकार परिषद आहे आणि आम्ही या ठिकाणी शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, सी पी एम, काँग्रेसचे आबासारखे प्रमुख पदाधिकारी यांनी त्यांच्या समेत आज पत्रकार परिषद घेऊन उद्या आमचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांची प्रचार रॅली या ठिकाणी आहे आणि या प्रचार रॅलीच्या माध्यमातून आम्ही मतदारांच्या घराघरापर्यंत पोहोचून आमचा उमेदवार कसा उजवा आहे लोकांना सांगण्यासाठी एक चांगला कणखर नेतृत्व, समाजसेवेची भावना असलेले उमेदवार आणि जनतेच्या जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याची जाण असलेले उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही बाळ्यामामाच्या प्रचाराची सुरुवात खऱ्या अर्थाने उद्यापासून करणार आहोत. त्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.